आणि कार्यकर्त्यांना या संदर्भातली सगळी माहिती देण्यासाठी महामेळावा होतोय. पण खास करून लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यात असे रील्स आणि Social मीडियातून खूप रिॲक्शन उमटत आहेत की लाडक्या भावासाठी किंवा भावजीसाठी काय असं सगळं होतंय. तर
नाही नाही, रील्स म्हणण्यापेक्षा हे काही आमच्या आजूबाजूला आमचे विरोधक जे रोज सकाळ संध्याकाळ आम्हाला टोमणे मारतात त्याच्यातला तो आदल्या दिवशीचा टोमणा होता. हे बजेट ज्यांनी ऐकलं नव्हतं त्यांचा तो आदल्या दिवशीचा टोमणा होता. परंतु आमच्या अर्थमंत्र्यांनी असा काही मास्टर स्ट्रोक मारला आहे की आमच्या भावांना देखील मदत केलेली आहे. जे युवक अतिशय चांगल्या पद्धतीनं शिकण्याचा प्रयत्न करतील, प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न करतील, त्यांना देखील सहा हजार रुपये, आठ हजार रुपये आणि दहा हजार रुपये स्टायपंड दरमहा देण्याचा निर्णय हा आमच्या सरकारनं घेतलेला आहे. त्याला चौदा हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. महिला भगिनींसाठी आम्ही जवळजवळ शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही आम तुम्ही आम्ही ज्यांच्या जीवावर दोन वेळेचं जेवतो त्या शेतकऱ्यांपर शेतकऱ्यांच्या साडेसात हॉर्स पॉवरपर्यंतच्या पंपाचं बिल देखील आमच्या सरकारनं माफ केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं काही लोकांना पोळसू पोटसू उठलेलं आहे, काही लोकांचे मनसुबे हे धुळेला मिळालेले आहेत, त्याच्यामुळे ही टीका टिप्पणी होत असते.
एक सगळ्यात मग सगळ्या
संजय राऊत असं म्हटलेत संजय राऊत असं म्हटलेत रवींद्र वायकरांना ज्या पद्धतीने क्लीन चिट दिली, हे सरकार फक्त आता दाऊदला क्लीन चिट द्यायचं बाकी आहे असं त्यांनी टीका केली.
विरोधकांनी टीका करणं हा लोकशाहीतला एक भाग आहे. आता ज्यांनी आमच्यावर टीका केली त्यांनी जर एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक केलं तर ते देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत असं होईल. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कोण काय म्हणतं याच्यापेक्षा आम्ही प्रामाणिकपणे विकासाची कामं करतोय, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय, महिला भगिनींचे प्रश्न सोडवतोय, युवा वर्गाचे प्रश्न सोडवतोय, वरिष्ठांचे प्रश्न सोडवतोय आणि आता कोणाला काहीच न राहिल्यामुळं अशा पद्धतीची टीका होत असते.
सामंत साहेब, ज्या पद्धतीनं आता मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मोर्चाचं शस्त्र हातात घेतलंय, हे पाहता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा हा तुमच्यासमोर टास्क असू शकतो. त्यांनी आज असं म्हटलंय की ज्या पद्धतीनं लोकसभेत तुमची अवस्था झाली यापेक्षा वाईट अवस्था
तेरा जुलै
मला
विधानसभेत होईल.
तेरा जुलैचं अल्टिमेटम पण दिलंय.
मला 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 असं वाटतं की एखादं आंदोलन हे विधानसभेचं आणि लोकसभेचं लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून असू नये. मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मनोज जरांगेंनी जे पाऊल उचललेलं होतं त्याचं शंभर टक्के स्वागत सरकारनं केलेलं आहे, केलेलं होतं. निजामकालीन नोंदीच्या बाबतीत सरकार सकारात्मक होतं, त्यासाठी शिंदे समिती देखील नेमलेली आहे. सगळे सोयरेच्या बाबतीमध्ये आठ लाख तक्रारी आली आहेत, त्याच्या छाननी देखील होत आहेत. दहा टक्के टिकणारं आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे. परंतु हे सगळं करत असताना ओबीसीवर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाचं आरक्षण कमी होणार नाही, ही देखील दक्षता सरकारनं घेतलेली आहे.
सर, सर्वोच्च न्यायालयाचे जे वकील आहेत शिंदे, त्यांनी आज असं म्हटलेलं आहे की विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकतं.
सर सामंत सो पंधरा आणि सोळा तारखेला या बाबतीत सुनावणी आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने युक्तिवाद झालाय त्यावरती या सगळ्या रिॲक्शन येत आहेत.
मला असं वाटतं की न्यायालयामध्ये ही बाब प्रलंबित आहेत आणि न्यायालयामध्ये ही बाब प्रलंबित असताना त्याच्यावर मी बाहेर चर्चा करणं हे योग्य नाही. काही लोक करतात, काही लोक त्यांच्या बाजूनं जर न्याय मिळाला नाही तर त्या न्यायालयावर, न्यायाधीशांवर देखील टीका करतात. परंतु लोकशाहीतली ही परंपरा आहे की जर एखादी बाब न्यायप्रविष्ट असेल तर त्याच्यावर बाहेर चर्चा करणं योग्य नाही.
खेळाडूंना अकरा कोटी दिले आहेत, त्याच्यावरून देखील विरोधकांनी टीका केलेली आहे. अकरा कोटी द्यायला गरज नव्हती, राज्याची तिजोरी कुठेतरी लुटण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून होतं असं सांगण्यात.
नाही, जे कोण टीका करतायत ते Maharashtra च्या दृष्टीनं दुर्दैव आहे, कारण Maharashtra च्या जनतेनं, Maharashtra च्या लोकांनी, मुंबईकरांनी विश्वचषक आणल्यामुळं जे काही प्रेम केलेलं आहे आपल्या इंडियाच्या टीमवर, भारताच्या संघावर, त्याला ते बक्षीस दिलेलं आहे. जे अकरा कोटी रुपये दिलेले आहेत त्याच्यामुळं त्यांचं फार मोठं भलं होणार आहे आणि अजून काही त्यांच्या बाबतीमध्ये घडणार आहे अशातला भाग नाही. परंतु एखादी गोष्ट चांगली झाल्यानंतर आपण त्यांना बक्षीस देतो, त्या पद्धतीचं ते बक्षीस आहे. आणि चौदा कोटी जनतेच्या वतीनं पालक म्हणून सरकारनं दिलेले ते बक्षीस आहे, त्याच्यावर तरी टीका टिप्पणी करू नये, कारण देशप्रेमापोटी दिलेले ते बक्षीस आहे.
पण सर, राज्यात एका ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या संख्येत वाढ होते, मात्र सरकार अशी निधी देऊन, अशी बक्षीस देऊन स्वतःची पाठ थोपटतंय असं ब- विरोधी पक्षनेते.
नाही, विरोधी पक्ष नेते काही म्हणू देत, विरोधी पक्ष नेते काय म्हणतात याच्यापेक्षा जे बक्षीस आपण गावातल्या खेळाडूंना देखील बक्षीस देतो, गावातले खेळाडू जर तालुक्या स्तरावर चमकले तर ग्रामपंचायत तिथली बक्षीस देते. आज तर चौदा कोटी जनतेनं इंडिया टीमचं स्वागत केलंय, भारतीय भारतीय टीमचं स्वागत केलेलं आहे. भारतीय टीमच्या विजयामध्ये पूर्ण Maharashtra, पूर्ण देश सामील आहे. आणि म्हणून भारताच्या टीमनं जर विजयोत्सव साजरा करण्याची संधी देशवासियांना दिली असेल, Maharashtra तल्या जनतेला दिली असेल, तर त्यांना अकरा कोटी रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. हे म्हणून म्हटलं, देशभक्ती जर मनामध्ये असेल तर अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण होत नाहीत. परंतु शेतकऱ्यांबद्दल शंभर टक्के आमची भूमिका ही सकारात्मक असल्यामुळं साडेसात हॉर्सपॉवरपर्यंतच्या पंपांचं वीज बिल आम्ही माफ केलेलं आहे.
सर, इकडे
सर, एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मुख्यमंत्र्यांकडे सामाजिक न्याय खाता आहे. सामाजिक न्याय खात्यामध्ये मागच्या आठवड्यात ऑर्डर निघाली, जाहिरातीसाठी एकशे सत्तर कोटीचं काम दिलं गेलंय आणि ते जे पैसे आहेत थेट ज्या लाभाच्या योजना आहेत, म्हणजे संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अशा वेगवेगळ्या थेट लाभाच्या योजनेतले पैसे जाहिरातीवर खर्च केले जाणार आहेत. तर जाहिरात महत्त्वाची आहे का लोकांना लाभ मिळणं महत्त्वाचं आहे?
नाही, मला असं वाटतं, घाबरलो मी, मला वाटलं आता काय गडबड होते की काय. सामाजिक न्याय खातं जरी मुख्यमंत्री महोदयांकडे असलं तरी त्याची पूर्ण माहिती ही माझ्यासारखा कार्यकर्ता नक्की घेईल आणि मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री हे संवेदनशील आहेत, अशा प्रकारचे कुठचंही बाब घडणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. परंतु याच्यातनं माहिती घेऊनच बोललेलं योग्य ठरेल. परंतु महत्त्वाची गोष्ट की सामाजिक न्याय असेल किंवा Maharashtra तील अनेक समाज घटक असतील त्यांच्यासाठी सरकार काम करतंय, त्यांना न्याय देण्याची भूमिका घेते.
सर, इकडे काँग्रेसमध्ये आताच मुख्यमंत्री पदासाठी लॉबिंग सुरू झाले आणि बाळासाहेब थोरातांची मुलगी सुद्धा म्हटले की बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री असतील पुढचे.
मला असं वाटतं की जे होणारच नाही त्याच्याबद्दल स्वप्न बघायला काय फरक पडतो अशातला मला भाग नाही वाटतं, मला वाटत नाही. काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार जाहीर होतील ते सगळेच मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असतील, कारण त्यांना काही जिंकायचं नाही, त्यांना काही मुख्यमंत्री व्हायचं नाही. त्याच्यामुळे जो काय कोटा महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाकडे येईल ते काँग्रेस पक्षाचा प्रत्येक आमदार सांगेल की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. उबाठाचा कोटा ज्यांना मिळेल ते प्रत्येक लोक सांगतील मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांनी
ते निवडणुकीत कळेल असं अंबादास दानवेंनी म्हटलेलं आहे. काल एकनाथ शिंदेचं म्हटलं होतं, त्याला पलटवार केलेला आहे.
नाही, मला असं वाटतं की दानवे साहेबांना हे म्हटलं पाहिजे, कारण ते देखील जहाल आहेत, ते देखील आक्रमक आहेत, हे मातोश्रीपर्यंत पोचलं पाहिजे म्हणून दानवे साहेबांचं हे वक्तव्य असावं. पण दानवे साहेबांना देखील मनापासून माहिती आहे, त्यांच्या देखील मनात शंभर टक्के त्यांनी फायनल केलेलं आहे की सरकार महायुतीचंच येणार आहे. त्याच्यामुळे दानवे साहेबांची ही भूमिका अजून किती महिने राहते हे देखील आम्हाला बघायचं आहे.
सर, एक महत्वाचं मला विचारायचं होतं.
महाविकास आघाडीच्या नेत्यांचा असा विश्वास आहे की ज्या पद्धतीनं आता विधान परिषदेची निवडणूक होते त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे जरी तीन उमेदवार असले तरी तुमच्या पक्षाचे शिवसेनेचे आणि अजित पवार यांच्या पक्षातील काही आमदार फुटतील आणि आम्हाला मदत करतील असा त्यांचा विश्वास आहे.
मी अनेक वेळा असं सांगितलं आहे, परत एकदा रिपीट करतो, मी जर स्वप्नात म्हटलं की मला आता अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष व्हायचं आहे तर काय फरक पडणार आहे? त्याच्यामुळे मी काल देखील जबाबदारीने सांगितलं की आमचे नऊचे नऊ उमेदवार निवडून येतील आणि तीनपैकी दोन त्यांचे येतील, एक घरी जाईल.
Thank you sir.